हॅलो फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर आज मी पावभाजी बनवलेली आहे. कशी दिसते पावभाजी? खूप छान ना? अगदी दोन ते तीन मसाल्यांपासून मी ही पावभाजी तयार केलेली आहे. एकदम इझी आणि एकदम क्विक अशी ही पावभाजी आहे. चला तर मग बनवायला. बनवायसाठी सगळ्यात अगोदर मी एक इथे छोटा कुकर घेते. त्यानंतर कुकरमध्ये थोडं तेल घालून यामध्ये बारीक म्हणजेच उभा चिरून घेतलेला कांदा घालते. कांदा थोडा शिजला की यामध्ये आपण काही व्हेजिटेबल्स घालूया. मी हे व्हेजिटेबल्स मी अगोदरच बारीक करून घेतलेले होते. त्यामध्ये मी थोडं गाजर, शिमला मिरची, बीट आणि फुलकोबी घालते आणि एक बारीक चिरलेला बटाटासुद्धा यामध्ये घालते. त्यानंतर हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं. सोबतच यामध्ये एक टमाटरसुद्धा घालायचं आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. टमाटर घालून झाल्यावर आपण यामध्ये थोडं पाणी घालूया. पाणी फक्त आपल्याला या भाज्यांच्या वरती येईल एवढंच पाणी घालायचं. पाणी टाकल्यावर यामध्ये थोडी कोथिंबीर घालून घेऊ, जेणेकरून कोथिंबीरची चवसुद्धा या भाज्यांना लागून जाते. आणि त्यानंतर आपण कुकरला झाकण लावून घेऊ. दोन ते तीन सिटी झाल्यावर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. जर भाज्यांमध्ये बीट लवकर शिजत नाही, त्याच्यामुळे ते अगोदरच थोडं बारीक कट करून घालायचं, जेणेकरून ते तीन सिटीमध्ये इझिली शिजून जाईल. कुकर झाला की त्यामधली थोडी वाफ काढून घ्यायची, जेणेकरून त्या भाज्या जास्त शिजणार नाही. आता हा कुकर थंड झालेला आहे. आता मी याला खोलून यामधल्या भाज्यांना स्मॅश करून घेते. एका स्मॅशरच्या साहाय्याने तुम्ही इझिली या भाज्या स्मॅश करू शकता. स्मॅश करताना आपल्याला जास्तही बारीक त्या भाज्या करायच्या नाही आहे. थोड्या जाडसर ठेवल्या की त्या भाज्यांना खाल्ल्यासारखी चव येते. माझं थोडं बीट मी इथे जाडं चिरलं होतं, त्याच्यामुळे ते जास्त बारीक झालेलं नाही आहे. आता या भाज्या स्मॅश करून झाल्यावर आपण पावभाजीची भाजी बनवून घेऊ. त्यासाठी कढईमध्ये दोन चम्मच मी तेल घालून घेते. तेल बऱ्यापैकी गरम झालं की त्यामध्ये एक बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा.
कांद्याला छान परतून त्याला चांगलं शिजू द्यायचं. ज्यावेळेस कांद्याला थोडं तेल सुटते तेव्हा यामध्ये आपण हे दोन तीन प्रकारचे मसाले घालून घेऊ. त्याच्यामुळे भाजीला खूप छान खूप छान चव येते आणि ही भाजी फटाफट रेडीसुद्धा बनून जाते. तरी आता हा कांदा इथे छान शिजलेला आहे. आता मी यामध्ये एक चम्मच लाल कश्मीरी मिर्च पावडर घालते आणि एक ते दीड चम्मच तुमच्याकडे जो काही पावभाजी मसाला असेल तो घालायचा. तर मी तर मी येथे एव्हरेस्टचा पावभाजी मसाला घालते. त्यानंतर यामध्ये एक मोठ्या टमाटरची प्युरी घालून घेते. प्युरी घालून झाल्यावर आपण हा मसाला छानपैकी मिक्स करून घेऊ, जेणेकरून यावरती चांगलं तेल सुटायला लागतं आणि हा पावभाजीचा मसालासुद्धा चांगल्या प्रकारे शिजून जातं. आणि आता आपण यामध्ये जे काही चॉप केलेले व्हेजिटेबल्स होते ते आपण आता यामध्ये घालून घेऊ. आणि छान प्रकारे परतून घेऊ. आता तुम्ही बघू शकता खूप छान कलर आलेला आहे. मस्त लाल अशी ही पावभाजी तयार झाली आहे. आणि आता यामध्ये आपण आवश्यकतेनुसार थोडं मीठ घालून घ्यायचं आणि एक मेन गोष्ट म्हणजे यामध्ये आपण घरचं साजूक तूप घालायचं. त्याने एकदम ऑथेंटिक आणि एकदम घरची फिलिंग असलेली पावभाजीची टेस्ट येते. आणि त्यामध्ये नंतर आपण थोडा गूळ घालून घ्यायचा. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता किंवा स्किप केलं तरी पण चालेल, पण गूळ घातल्याने थोडी गोडसर अशी चव येते. त्यानंतर आपण याच्यामध्ये अर्धा लिंबू पिळून घेऊ, ज्याने थोडी आंबटसरसुद्धा चव भाजीला लागते. गूळ आणि लिंबूमुळे छान गोडसर आंबट ही पावभाजी घरीच बनवून तयार होते. याच्यामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारचे सॉस घालायची इथे गरज पडत नाही. त्यानंतर आपण येथे थोडी कोथिंबीर घालून घेऊ आणि छान प्रकारे भाजी परतून घेऊ. आणि ही भाजी आता इथे शिजलेली आहे. आता आपण पावभाजीसाठी आणलेले पाव इथे फ्राय करून घेऊ. आपल्याला हे पाव थोडे शालो फ्रायच करायचे आहे, त्यासाठी मी घरचं साजूक तूप इथे वापरते आणि त्यानंतर हे पाव थोडे यावरती फ्राय करून घेते. आपल्याला जास्त फ्राय नाही करायचे आहे, नाहीतर ते पूर्ण करपून जातात. आतल्या बाजूनी आपण यामध्ये थोडी पावभाजीची भाजी घालून घेऊ, जेणेकरून याला पावभाजीची चवसुद्धा लागून जाते.
वरूनसुद्धा आपल्याला वरून साईडनी आणि खालच्या बाजूनी थोडं तूप लावून घ्यायचं. छान बटरी अशी ती पावभाजी बनवून होते. घरच्या घरी विदाऊट बाहेरचं बटर वापरून घेतल्यापेक्षा आपण घरचं बटर लावलेलं कधीही बेटर. आता हे छान पाव इथे फ्राय झालेले आहे. तशाच प्रकारे मी पुन्हा एकदा हे पाव फ्राय करून दाखवते. त्यासाठी थोडं पॅनला बटर लावून पुन्हा जशा प्रकारे मी सांगितलं तशाच प्रकारे ते पाव ठेवून फ्राय करून घेऊ. आता हा सुद्धा पाव इथे फ्राय करून झालेला आहे. तर तुम्हाला माझी ही पावभाजीची झटपट बनणारी दोन तीन मसालेच वापरून घरच्या घरी बनणारी पावभाजीची रेसिपी कशी वाटली तर मला नक्की सांगा आणि अशी पावभाजी तुम्ही नक्की ट्राय करा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला हा आवडला असेल तर मला कमेंट्स, लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून मी अशा छान छान टिप्स घेऊन आणि छान छान रेसिपी घेऊन तुमच्यासमोर हाजीर होणार. आणि ही पावभाजी घरी अशाच पद्धतीने बनवून बघा.